नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 288व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 14 डिसेंबर 2025 एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे काय बोलू काय बोलू. तोलून काय बोलू, मापून काय बोलू, तोलून काय बोलू, मापून काय बोलू, माझे मला कळेना बोलून काय बोलू. तोलून काय बोलू, मापून काय बोलू, माझे मला कळेना बोलून काय बोलू. डोक्यावरून पाणी वाहून फार गेले, डोक्यावरून पाणी वाहून फार गेले, मी बोलणार नाही याहून काय बोलू. डोक्यावरून पाणी वाहून फार गेले, मी बोलणार नाही याहून काय बोलू. बोलायचे मला ते हा चेहराच बोले, बोलायचे मला ते हा चेहराच बोले, याच्याशिवाय आता आतून काय बोलू. बोलायचे मला ते हा चेहराच बोले, याच्याशिवाय आता आतून काय बोलू. माझा तुझा कधीही जमणार सूर नाही, माझा तुझा कधीही जमणार सूर नाही, याहून आणखी मी ठासून काय बोलू. माझा तुझा कधीही जमणार सूर नाही, याहून आणखी मी ठासून काय बोलू. करतो सदैव माझ्या संवाद मी मनाशी, करतो सदैव माझ्या संवाद मी मनाशी, मी वेगळे मनाला काढून काय बोलू. करतो सदैव माझ्या संवाद मी मनाशी, मी वेगळे मनाला काढून काय बोलू. कुठलाच शब्द त्यांना, कुठलाच शब्द त्यांचा कानात घेत नाही, कुठलाच शब्द त्यांचा कानात घेत नाही, त्यांना आता कळेना टोचून काय बोलू. कुठलाच शब्द त्यांचा कानात घेत नाही, त्यांना आता कळेना टोचून काय बोलू. शेरास कोणते का मी मोजमाप लावू, शेरास कोणते का मी मोजमाप लावू, मात्रांशिवाय दुसरे मोजून काय बोलू. शेरास कोणते का मी मोजमाप लावू, मात्रांशिवाय दुसरे मोजून काय बोलू. ओलावल्या कडा तर जगण्यात ओल येते, ओलावल्या कडा तर जगण्यात ओल येते, नुसतेच जीवनाला जाळून काय बोलू. ओलावल्या कडा तर जगण्यात ओल येते, नुसतेच जीवनाला जाळून काय बोलू. गर्दीत मी स्वतःचा घेतोय शोध आता, गर्दीत मी स्वतःचा घेतोय शोध आता, मी एकटा स्वतःला गाठून काय बोलू. गर्दीत मी स्वतःचा घेतोय शोध आता, मी एकटा स्वतःला गाठून काय बोलू. तोलून काय बोलू, मापून काय बोलू, माझे मला कळेना, बोलून काय बोलू, माझे मला कळेना, बोलून काय बोलू. धन्यवाद.